की त्यांनी हा निर्णय अंमलबजावणी करण्याच्या संदर्भातली जी भूमिका घेतलेली त्याला निश्चितपणे आमच्या सगळ्यांचा तीव्र अशा प्रकारचा विरोध या ठिकाणी राहणार आहे. कॉपीला आमचा विरोध आहे, कॉपीला समर्थन करण्याच्या संदर्भात म्हणजे कुणाचीच या ठिकाणी भूमिका नाहीये, परंतु या निर्णयाच्या माध्यमातून जो शिक्षक अतिशय प्रामाणिकपणे शाळेवर विद्यार्थी घडवण्याचं काम करतो त्या शिक्षकावर कुठेतरी बोर्डाच्या माध्यमातून अविश्वास दाखवण्याच्या संदर्भातला हा निर्णय असा आमचं प्रामाणिकपणे या ठिकाणी मत आहे. आणि म्हणून या निर्णयाच्या संदर्भात आम्ही सगळ्यांनी अशी भूमिका घेतलेली आहे की निर्णयाची अंमलबजावणी करण्याच्या संदर्भात बोर्डाच्या माध्यमातून ज्या शिक्षण अधिकाऱ्याच्या माध्यमातून ज्या बैठका या ठिकाणी तालुका वाईज आयोजित केलेल्या त्या बैठकांवर देखील निश्चितपणे आमचा बहिष्कार राहणार आहे. सगळ्यांचा जोरात आवाज येणार आहे. आमचा सगळ्यांचा या ठिकाणी बहिष्कार राहणार आहे. आणि हा जो निर्णय त्या ठिकाणी या बोर्डाच्या माध्यमातून घेतला गेलाय, या बोर्डाच्या घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी करणाऱ्या साबळेचा जाहीरपणे या ठिकाणी निषेध करतो सगळ्या संघटनांच्या वतीने. आणि साबळेंना हे सांगू इच्छितो की औरंगाबाद हे चळवळीचं केंद्र आहे आणि या ठिकाणी जर अशा पद्धतीने निर्णय जर आमच्यावर लादला जात असेल तर निश्चितपणे हा निर्णय हाणून पाडण्याचं काम देखील या सगळ्या शिक्षक संघटनांच्या माध्यमातून 100% आम्ही केल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. चला, ओके.